आणि मला काय डकली तो
हो ना मग.
सोडायची नाही बघा.
हा, कोपरा कुठं जायचं?
मग काय नाही लावती का? सोडणार आहे.
आबा नाही.
ए, समजा विचारलं गेला तर एवढं विचारायला करायचं बरं का?
नाही तर चिटिंग नसते बरं का.
इथं चेटिंग नाही करायची काय?
सुटणार आहे ना मला सोडा.
म्हणायला सुटणार आहे फक्त.
ती सोडणारच नाही तुला आता.
काय सांग.
तिकडे पलीकडे हात, तिकडे वर हात.
एकदा इकडे घ्या, एकदा इकडे. मी लगेच जमल.
नाही नाही नाही
मी लगेच जमल.
अरे नाही नाही, थांबून नाही, घे लगेच.
तीन बारी, तीन बारी.
लागणार आहे.
अरे तसं नसतं. घे लगेच, थांबायचं नसतं, थांबायचं नसतं रे. घे.
ते दुखलं दुखलंय त्या बोटावर.
सुटू दे ना.
दिवसभर हेच नाही चालवायचं आपल्याला.
आप्पा बाई आली कलाकार. नाही नाही, आता आप्पा तुझ्यासोबत सुपारी खेळायला.
हा, ते ना गोळ्याचा.
देवाला जायचं, तुम्ही म्हणले ना नाही जायचं, मग काय प्रॉब्लेम नाही.
नाही.
मग तासभर सुपारी घेऊन बसा हातात, हाय का?
हा, आता उलट सुटून जाईल.
आबा अजिबात सोडायची नाही.
सोडली बाबा.
काय राव बाबा.
दे आता लगेच दे. म्हणजे लगेच सुटेल.
हरमावशी कलाकार कलाकार.
आबा दम करतो.
पैशाचा तिसरी बारी.
नाही, बोट दुखायला लागलं आता लय.
तुला एका हाताने.
हा, तू लागन ना
असं धर ना सापाट.
अरे मामा हो.
छोटी पाहिजे होती.
मामा ए मामा हो. हो, तू लागन ना लगेच दुखाय बा.
ठेव ना पाय इकडे.
बायकोला त्रास नाही झाला पाहिजे.
चिमटा घे, चिमटा घे.
काय नाही जाम.
आता एका हाताने काही नाही.
तुझ्याकडून मी आहे. हा, सोडू नको अजिबात.
आबा
सगळं तिच्याकडून, माझ्याकडून कोणीच नाही.
आबा मी आहे, आबा मी आहे, आबा मी आहे. काय विषय?
आबा लय भामटाय.
ए मामा.
ते आबा बामटे.
काय आबा?
थोडा वेळ सांगतो मी कोणा.
आबा बामटे.
असं का?
असं असं.
हा मावशी, तू पण अंगठीत धर, असं का?
तसं नाही, तसं नाही का ना, असं.
तसं नाही हो, तसं नाही मामी, असं कुठे मामी, असं नाही. हो, असं नाही.
चारही बोट.
हा. जामदारा.
सोड आता एका हाताने.
आता एका हाताने काही नाही करत.
बघ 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 बघ.
बांगड्या नका. लागली लागली.
त्याला आयडिया आहे काय रे? काही उद्योग करायला गेला.
तो काय?
तो कलाकार आहे.
खोडली नाही, खोडली नसेल.
बाजारला रे.
हा, तुमचं झालं तर तुम्हाला बाजारलं रे.
पाणी बस.
अरे मावशी नाजूक नाही वाले, काय विषय नाही.
तू आबा कोण कोणा हरमाशी कोण आहे?
अरे लागलं म्हणून रे.
ए, बांगडे कुठे? बांगडे कुठे? लय हालचाल नका करू.
सुपारी नको गाडी, पण बांगड्या फोडून टाक.
ए बाबा. ए, आज ते हाणता का नाही? इकडून असं हाणता का? ए, ए, इकडून असं हाणता का इथं?
थोडं दम खा जरा.
इकडून घाल.
तू काय सांगितलं त्याला कळत नाही काय?
इथं मध्ये जरा.
नाही नाही, आतमध्ये.
बाकी आता.
हा, जमलं जमलं जमलं.
काय होत नाही, काय काय होत नाही.
अरे रडी खेळायला लागला तो, आतून हात घालायचे, काय करायचे?
इथे इथे पण लय नका बांगडे फुटेल.
आता काय इलाज नाही तो.
रा, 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 रा. घाम काढला. घाम काढला, घाम.
अरे आता गोडीत बघ, तसं सुटणार नाही विषय.
सोडू नका अजिबात, सोडू नका.
काम नाही.
सोड सोड.
ए, रडू नको, रडू नको.
आबा काय होते? काय कळा ना.
तू सोड
रडू नको रे.
कशाला लवकर सोडली तुम्ही पहिले?
अयो अरे मावशी, तू काय जिमला जाते काय?
अंगठ्यात धरायला लागते, लय फरक असतोय.
अरे हात तर लावू दे, हात लावून सोडून चालू कर.
लय हालचाल नका करू.
अहो, नाही सुटणार ते.
आबा, तू जिमला जाऊन काय उपयोग नाही लागा.
काय आबा, जिमला जातो तरी उपयोग.
जिमला जाऊन उपयोग नाही आबा तुला.
तू शांत बसतो आबा कोण आहे? तुला फोन द्यायचं सोडून तुम्ही काय शांत बसा. आबा निघाल निघाल तू काय
सोडू नका अजिबात.
आबा सोड नको, निघन.
नाही सुटली, काय नाही सुटत.
सोड.
आबा निघाल निघाल आबा.
आईचं तर काहीतरी वेगळाच डायलॉग असतो लागा.
ओळख नाही सोडली.
तुम्हाला कोणी सोडायला लावली होती मग?
आबा बाई बोल.
बाप्पा पॉईंट मारतात ती आयडिया पॉईंट मारती.
आता 10 मिनिटं, 10 मिनिटं चाललं पाहिजे, 10 मिनिटं.
10 मिनिटं चालू द्या आता, 5 मिनिटं झाले.
ए, नका सोडू, रोज रोज नाही, नका सोडू अजिबात, सोडू नका.
नाही सोडली तर जमल.
मी कोणाच्याच बाजून नाही. मी सगळ्या ताकदीच्या बाजूने आहे.
मी ताकदीच्या बाजूने म्हणा.
लावा ताकद.
You can do it.
Aba, you can do it.
अरे काय सोडू?
अयो, अरे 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 अरे, आबा राव. गाम फोडला.
नका लागला तुला.
अयो.
अगा, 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 अगा.
अरे मावशी, नकाचा फायदा झाला.
जाऊ दे आता, सोडून दिलं.
बरं, आता एवढे भारी.
आता नका बरं का, आता नका नाही लागली.
भारी आहे.
सोडून देऊ, सारखं सोडून द्यावं लागेल तुला. प्रत्येक गोष्ट सोडून द्यावं लागेल.
हो.
जायची नाही एक वेळ सोडून द्यायला, पण सारखं सोडून द्यावं लागेल मग.
तसं पण सोडून देत आले आतापर्यंत.
अजिबात सोडू नका आता.
अयो, आयला माझ्या मामाला बरा आहे का का?
मामा, ताकद लावा अजून थोडी.
मामा जो हात मोडलेला आहे, विषय असा आहे.
पडायला मोडले, आडेला मोडले.
कोणता मोडलाय रे आबा? आबा, कोणता मोडलाय रे? तो मोडलाय का?
नाही नाही, नका, शेवट आहे.
मग तू म्हण ना, सोड, जाऊ दे मग. हात काढ बाजूला, हात काढ.
सोड सोड.
नाही, हे चिडी होती.
तुम्हाला कोण सोडायला लावले तू?
अरे बसा कोणी एखादं.
अगं, हा जोड आहे ना, या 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 इकडे या.
ए, बस बस बस.
ए, ए, ए,
ए, पाहुण्याला मान द्यायला लागतो या.
तुम्हाला त्यासाठी
हा, हा.